सो हॅलो गाय, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे dahihandi. सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही जाणार आहेत गावात. आपल्यासोबत आहे संदेश भाऊ आपला, गौरव भाई काय अजून उठला नाही वाटतं. उठले का तो?
ना उठला.
मग कधी उठेल तो?
मला उठवा जायला लागेल.
जा मग लवकर उठवाला. तर चला गाईज, असेच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज, उज्ज्वला यांनी अंगण साफ करायला घेतले आपला एक ढाब्या बाई शिवाय तरी काम करतो.
महिन्याला 500.
महिन्याला 500, 10,000.
500 ना 10,000.
ठीक आहे, चल. यो आजी बोलले का याला
हो, 700 रुपये रे.
किती रुपये?
700 रुपये.
ओके, नक्की मॅटर होणार हा.
काय जो अंग ना धावला ना इकडे आले हो.
कोणला अंग धावले का जिद्या? नाही यो
काय अंग धावला दिसता ना, यो अंग ना धावला.
कवा आता अंग धुले तू.
सांग साबण कुठची होती?
साबण कुठले होते?
मेडिकल मेडिकल
कुठले? मेडिकल साबण.
ना बोल जायचं ना.
फायनली गावात पोहोचलेलो आणि इथं नाणी आपली झाडून करत आहे रस्त्यावरचा. नाणी बोलतो तुला मरता बोललं. आता आतमध्ये मग आपली पोरा कुठे आहेत? ही एरी एरी. आणि इथं आपली पोरं बसलेले आहेत. हा बरंच नाचत. आणि इकडे बघू शकता आपला श्रीकृष्ण भगवान की जय. आशिष भाई आलेले आहे आणि बघा भाई आपला बड्डे जास्त. हा बड्डे बघ. हा यो एक धन्यवाद भाई आपला. आणि विवेश भाई आपला कामावर चाललेला आहे.
काय करणार काय, कमवायला लागतं.
दही आणि कामावर चालले आज. हा काय रे?
कसला कमवायला लागतं, सणासुदी कमवायला लागतं तुला.
नाही रे, आता पोझिशन
हा अरे आता ग, आता तू कामावर का चालले
जायला लागतं. काय सांगू आता,
सांग त्याला. आपलं नाव सांगा, आपलं नाव सांगतोय ना.
कामच कामच. Yuvraj Bhoir घेसर आता Yuvraj Bhoir 1245 त्यांच्या कृपेने आज आम्हाला सुट्टी द्या.
हा हा हा
आता बस झाला.
यो भटजी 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 बोला काहीतरी दोन शब्द.
ओके. गोविंदा गोविंदा.
गोविंद गोविंद का
बस झाला.
कबच झाला. हा
नाही, पाणी पाणी फुगू द्यायला
यार पट रे यार पट.
दही घेशील वाटतं.
हा घे चल लवकर चल.
भर भर तू ना.
त्या हांडे ना भरेल का घरातलं जरा कमी.
टाक सगळं होल ना यार तू.
टाक ना घरशन आणलं तुमचे, टाक लय कंजूस ना,
अरे नंतर टाक तू.
लय लय
कंजूस साला टाक.
मार खाशील ना
नको मार नको तू टाक.
मार खाशील बघ.
ओके
आलू टाक जरा.
टाक. सीटेने आणलेले डेअरीवल्या.
टाक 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 सगळं टाक सगळं टाक.
टाक ना सगळा, तुम्ही घरच्या आणले तो.
हा घरचे आणले.
घट्ट ना नको बस.
बोलत होता तू.
चालू आहे.
तू कट करणार आहे.
ओम नारायण नमः. हळद कुंकू टाकून द्या.
कुंकू टाक.
आता बांधून बिंधून झाल्या सगळ्या, आता आरती करायची मग बांधायचा. पियुष, ए पियुष, तांबे नको ना बाबा. ए ए इधर आ, इधर आ, इधर आ. यो यो यार पाडी आणि त्याचा वाटवलाच नव्हता, त्याचा वाटवलाच नव्हता. ये रे, ये दिले. ए गजा गजा गजा, ए गजा, ये थांब थांब पहिले इथे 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 इथे.
उडत बैल, उडत बैल, उडत बैल, उडत बैल, उडत. डायरेक्ट धरताना ते काही घरात. बड्डेला ए बड्डेला बड्डे ए बड्डे गणपती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अजून इथं वाटवलं आपण. सध्या जाणं धरणं जायला सध्या चांगल्या पकड सांग द्या. गाईच काही अजून अंडी काही मांडली ना आमची, तरी आमचा वाटवलाच लागले, एकदम वाटायला लागले आमचा. हे बघ इथं
आमचा रायडर.
रायडर पाय ना लोपत त्याचं. हे कवलता मात्र कवलतच मग आता याला का आता
होली आहे का दहीहंडी काही समजत नाही.
आमचा शात इकडं बघ, इकडं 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 हे बघ.
बाई मजे ही मजे, मजे ही मजे.
इकडे इकडे भांडणं चालल्या काय? काही
त्याला मीच मागलो.
ए तिकडे ए शातान शातान.
फक्त झोप तू, झोप, आरामात झोप. नाही ना, लाता नाही मारायचं. ए, आरामात झोप, आरामात झोप, आरामात झोप.
संध्या संध्या जमा कर ना, संध्या संध्या जमा कर ना.
दुरुस्त.
लई भार लागला पल्ले एक नंबर.
ए, ए, ही मस्ती ना ग, ही मस्ती नाही, ही मस्ती ना. ए ये ना क्रिश, ये ना, याला तर इच्छा तर घे. ये ये ये, ये, टाक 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 टाक.
झोप.
सिद्धा तो तो तो. ए घे संध्या संध्या संध्या.
थांब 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 थांब. भाई, कॉंग्रॅच्युलेशन चिखलात लोळल्याबद्दल.
ओम बस स्वाहा.
लय मजा घेतली. राजाच्या तोंडा मी नाही टाकली.
ओ आया बिरज का बाका संभाल तेरी गगरी.
ए, छाता निकाल, छाता निकाल. मम्मी किधर है? पैसा निकाल. पैसा किधर है? पैसा किधर है? ये चलो, इसको बांधो, लटकाओ इसको ऊपर. नहीं, चलो भाई.
ए छत्री दे, ए छत्री दे, भिजू नको.
खातो बघ ह्यो कसा. खातो बघा कसा मसूर खातो बघ कसा ह्यो. इथं दह्या हांडी चोरले. यो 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 यो. आणि काय बोलतो? ए मोबाईल मध्ये कमी बघ. ह्यो बघा कापाडत आले.
ए कला गे संध्या इथे. Okay bro.
Phone करने का ना यार.
हाँ, अरे वापस, अरे इतने जन है, अरे गप ना.
ये चोर लगते तेरे को, ये चोर लगते तेरे को, ये चोर लगते तेरे को, ये चोर. एक मिनट देना यार. अरे एक मिनट देना यार.
बाई लोला लोला. पैसा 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 पैसा. ए 20 रुपये. ए.
बाबा बाबा, समजा चिकन दे ना, चिकन. शाची गांड तुझी. टबरा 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 टबरा. काही त्याचा संबंध ना आपल्या त्याचा दुर्वादा, काही संबंध ना त्याचा आपल्या.
हॅपी
या! बाबा बाबा, तो झाला का? ए, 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 माझ्या घालू, माझ्या घालू नको, मग मी मारीन. ए, आ!
अरे बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई एका वाकू नका, कुठं वाकू नका, कोण कसे ते तुम्हाला पिसून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी, घागत फुटाणी रे गोपाळा. एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार. कर्नलच्या पोरी तुझं हित नाही काम ग, तुझी माझी कशी जमल जोडी, मला ठाऊक आहे ग.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय ग.
अशी कशी राधाबाई आली साध्यावर, वजन नाही खांद्यावर. हे हे हे, दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यात लोणी दे ग या कृष्णाला. कर्नलच्या पोरी तुझं हित आहे काम ग. तुझी माझी कशी जमल जोडी, मला ठाऊक आहे ग.
हा, गावली गावली. ए बस बस.
यार लंगड्याला.